रोज तेच तेच पदार्थ करण्यापेक्षा व्हरायटी ऑफ फूड्स आपण जर घेतलं तर पावसाळ्याचं जेवणसुद्धा आपल्याला छान करता येऊ शकतं आणि त्याच्याबरोबर आरोग्य पण मिळतं आहे. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. पावसाळी वातावरण आहे आणि पावसाळी वातावरणामध्ये आमच्या जेवणात आम्ही काय नेमके बदल करायचे आम्हाला काही कळतच नाही आहे. आयुर्वेदामध्ये ऋतुचर्या नावाचा एक विभाग सांगितलेला आहे. दिनचर्या म्हणजे दिवसाचं काय काय करायचं, रात्रीचर्या म्हणजे रात्रीचं काय काय करायचं आणि ऋतुचर्या म्हणजे ऋतू बदलल्यानंतर काय काय करायचं. सगळ्यात बदल असतो तो आहारातला बदल असतो. बाहेर जर हवा थंड असेल तर आतला अग्नी हा जास्ती प्रज्वलित झालेला असतो. बाहेर उष्णता असेल तर आतली उष्णतासुद्धा थोडीशी कमी झालेली असते, कारण बाहेर उष्णता आहे. शरीर असं म्हणतं की बाहेरचा अग्नी जर वाढलेला असेल आणि आतला अग्नी जर मी वाढवला तर जास्तीच जळजळ होईल आणि म्हणून शरीर काय करतं, आतल्या अग्नीला थोडं कमी करतं. उन्हाळ्यामध्ये भूक कमी असते आणि ही भूक कमी असणं शरीराच्या दृष्टीने चांगलं असतं. पावसाळ्यामध्ये मात्र बाहेरचा थंडावा, गारवा, पाण्याचा अंश वाढलेला असतो, त्यामुळे आतला अग्नी जो असतो हा कोंडला जातो आणि भूक वाढायला मदत होते. जसजसे पाऊस संपून हिवाळा येणार आहे तेव्हासुद्धा आपल्याला असाच बदल दिसतो. पावसाळ्यामधलं वातावरण हे थस तसं दूषित वातावरण असतं. पाणी दूषित असते, हवा दूषित असते, ऋतुसंधी झालेला असतो. अशा वेळेला जेवणामध्ये काय बदल करायचे? अगदी कमीत कमी जेवण घ्या. भूक चांगली चरचरीत लागल्याशिवाय जेवूच नका. एखादा तिखट पदार्थ जेवणात ठेवला तरी चालू शकतो, ज्याला आपण रस्सा म्हणतो किंवा कट म्हणतो. या पद्धतीत जेवण घेतलं तरी चालू शकेल. मग त्याच्यामध्ये हरभरा चालेल, वाटाणा चालेल, एखादी उसळ चालेल आणि खाली दाणे आणि मध्ये ग्रेव्ही आणि वर कट असं केलं ना तरीही चालेल. पण त्याच्याबरोबर जर भात असेल तर पोळी किंवा चपाती करू नका. चपाती केली तर भाकरी करू नका. म्हणजे तीन मुख्य जेवण जे आपल्या जेवणामध्ये जे असतात, भात, भाकरी आणि चपाती, हे तिन्ही पदार्थ एका जेवणात कधीच घ्यायचे नाहीत. मग तो पावसाळा, उन्हाळा, हिवाळा काही असू देत. भात असेल तर फक्त भातच जेवा, भाकरी असेल तर फक्त भाकरीच घ्या आणि चपाती असेल तर फक्त चपाती. मेन कोर्स जो आहे तो भाकरी, चपाती किंवा रोटी असा असू शकतो. उत्तर भारतामध्ये गेलात तर पराठा असू शकतो. दक्षिण भारतामध्ये गेलात तर तुम्हाला उत्ताप्पा, डोसा, इडली असंही असू शकतो. तिथेसुद्धा राईस रसम हाच मुख्य मेनू आहे. मुख्य मेनू दोन, भाकरी आणि भात, त्याच्यातला एक सिलेक्ट करा. आता भात जर असेल तर त्याच्यावर एखादी आमटी किंवा उसळ येऊ शकते आणि एखादं तोंडी लावणं येऊ शकतं, डाव्या हाताचा पदार्थ घेऊ शकतो. भजी करण्यासाठी पावसाळ्यासारखा चांगला मुहूर्त नाही. गरम गरम वाफाळता चहा मधल्या नाश्त्याच्या वेळेला करू शकतो. सकाळी नाश्ता स्किप करून त्याच वेळेला भजी आपण खाऊ शकतो. भज्यांबरोबर किंवा कापं तयार केली, अशी परतून घेतली, अशी छान खमंग तळून घेतली, कापंसुद्धा चालतील.
युक्ती आहे आपल्याकडे. आपल्याकडे पदार्थ भरपूर आहेत. त्या पाश्चात्य लोकांसारखं नाही आहे लिमिटेड पाव आणि त्याच्यामध्ये मांस आणि मांस त्याच्या बाहेर पाव, असलेच प्रकार त्यांच्याकडे. नावं काय काय वेगवेगळी देतात, म्हणजे एकाला सँडविच म्हणतात, एकाला बर्गर म्हणतात, एकाला पिझ्झा म्हणतात, एकाला आणखीन काय हॅम्बर्ग म्हणतात. दोनच पदार्थ त्यांच्याकडे, पाव म्हणजे मैदा आणि मांस म्हणजे नॉनव्हेज सगळे पदार्थ. शाकाहारामध्ये किंवा आपल्याकडे नॉन व्हेजिटेरियनमध्ये सुद्धा एवढी व्हरायटी आहे. भारतीय आहार पद्धत हा जगामधला एक आश्चर्याचा विषय असू शकतो. त्याच्यामध्ये जी व्हरायटी आहे, ताट वाढण्याची जी पद्धत आहे, याचा एकदा अभ्यास करायला पाहिजे. पावसाळ्यामध्ये चटणी, लोणचं या दोनापैकी एक पदार्थ ठेवावा. चव वाढण्यासाठी सुद्धा आणि रुची येण्यासाठी हे दोन पदार्थ उपयोगी पडू शकतात. सॅलेड मात्र घ्यायचं नाही हां, हे सॅलेडमध्येच गडबड झालेली आहे. आत्ताचे जे डायटिशियन सांगतात त्यांना ऋतूचा अंदाज नसतो, भुकेचा अंदाज नसतो, प्रकृतीचा अंदाज नसतो. त्यांना तो पॅटर्न आणि प्रोटोकॉल जे ठरवून दिलं तेच ते सांगतात आणि तेवढंच करा म्हणून सांगतात. निम्मी जागा म्हणे सॅलेडने भरून घ्यायची, अरे सत्यानाश होणार आहे, सगळं आतमध्ये जाऊन चिकटाच तयार होणार आहे. सगळ्या पालेभाज्या, सगळ्या सॅलेड्स ज्याला आपण ग्रीन लिफी म्हणतो, हे सगळं पोटात जाऊन अक्षरशः कुजतं हो. आणि मग त्याच्यातनंच फर्मेंटेशन आणि त्याच्यातनंच गॅस. अहो मुळ्याची भाजी खाल्ल्यानंतर ढेकर मुळ्याचीच येणार नाही का? ती गाजराची कोशिंबीर खाल्ली, बीटाची कोशिंबीर खाल्ली तरीसुद्धा तुम्हाला ढेकर त्याचीच येणार आहे. भाताची ढेकर आणि चपातीची ढेकर असा आपल्याला नाही फरक सांगता येत, ते व्यवस्थित पचून जातं. हे जे काही सगळं ग्रीन आणि लिफी जे असतं आणि स्प्राउटेड, हे फार गडबड करणार असतं. याच्या मागे फार लागू नका. तुम्हाला फळभाज्या आहेत तेवढ्या हव्या तेवढ्या घेतल्या तरी चालतील. आज वांग्याची भाजी आहे, उद्या भेंडीची भाजी आहे, परवा चिटकी गवार असेल, आणखीन काय कोबी नवलकोल असेल किंवा दोडकं पडवळ असेल. वेलीला लागणाऱ्या सुद्धा भाज्या खूप आहेत. नाहीतर उसळी, कडधान्य सगळी आहेत. रोज तेच तेच पदार्थ करण्यापेक्षा व्हरायटी ऑफ फूड्स आपण जर घेतलं तर पावसाळ्याचं जेवणसुद्धा आपल्याला छान करता येऊ शकतं आणि त्याच्याबरोबर आरोग्य पण मिळतं आहे. पचनाचा लोड वाढवायचा नाही आहे, पचनाचा लोड कमी करायचा आहे, म्हणजे आरोग्य आणि औषधांचा खर्च कमी होणार आहे. असं जर केलं तर तुम्हाला पावसाळाही सुसह्य होईल आणि जेवणातलाही आनंद मिळेल. धन्यवाद.